नमस्कार, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. तुम्ही जर का खूप कष्ट घेत असाल तरी तुम्हाला यश येत नाही, खूप काबाड कष्ट करून देखील घरामध्ये यश नाही, घरामध्ये बरकत नाही, धनधान्याची कमतरता आहे, मुलांना किंवा पतीच्या कामामध्ये यश येत नाही, तर या सर्वांचं एक कारण आहे, ते म्हणजे आपल्या कुंडलीतील जो गुरुग्रह असतो तो कमकुवत झालेला असतो. तर आपल्याला हा गुरुग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी काही उपाय करावे लागतात. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तेच उपाय सांगणार आहे की गुरुग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी आपण कुठले उपाय करायचे आहे. तर घरातील महिलांनी हे उपाय करायचे आहेत. तर महिलांनीच का हे उपाय करायचे आहेत, कारण की घरातली जी महिला असते ती घरातली लक्ष्मी असते आणि प्रत्येक स्त्री ती कुठलीही असो, या पत्नी असो, मुलगी असो, आई असो किंवा बहीण असो, तर ह्या सर्व ज्या मुली आपण म्हणजे घरामधल्या ज्या असतो त्या घराची लक्ष्मी असतात आणि मधल्या लक्ष्मीने जर का काही केलं तर ते सर्व घराला लागते आणि सर्व घर हे यशप्राप्तीच्या मार्गावरती चालते. म्हणूनच म्हणतात ना की मुलगी शिकली म्हणजे पूर्ण घर शिकलं. तर तस त्याचप्रमाणे की आपण जर का काही उपाय केला तर तो आपल्या पूर्ण घरासाठी तो लागतो. त्यामुळेच महिलांनी हा उपाय करायचा आहे. हा उपाय फक्त दर गुरुवारी करायचा आहे. तर दर गुरुवारी कमीत कमी पाच गुरुवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय एवढा चांगला आहे की तुम्ही हा दर गुरुवार, तर प्रत्येक महिलेने हा उपाय दर गुरुवारी करायचा आहे. कमीत कमी पाच गुरुवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर गुरुवार हा अतिशय शुभ दिवस आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरुवारला खूप जास्त महत्त्व आहे. म्हणजे गुरुवार हा भगवान श्री हरी विष्णूचा पूजेचा, देवी महालक्ष्मीच्या पूजेचा अतिशय शुभ दिवस मानला गेला आहे. त्यासोबत आपले जे गुरु आहेत म्हणजे श्री स्वामी समर्थ, गजानन महाराज आणि शिर्डीवाले साईबाबा, तर यापैकी आपण कुठल्याही गुरुला ज्यांना जे कोणी मानत असेल त्या गुरूंची आपला सेवा करण्याचा हा दिवस आहे. त्यासोबतच ग्रहाशी संबंधित देखील गुरुवार हा वार आहे. त्यामुळे हा जर आपण उपाय केला तर आपला गुरुग्रह देखील स्ट्रॉंग उपायाने तुम्हाला जाणवायला लागेल की तुम्ही जर हा उपायाला सुरुवात केली तर तुमच्या घरातील वातावरण हे सुधारायला लागेल, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारायला लागेल, तुमच्या पतीला मुलांना कामामध्ये यश यायला लागेल. तर हा उपाय अतिशय सोपा आणि अतिशय चांगला उपाय. तर गुरुग्रहाच्या शुभ प्रभावामुळे आपल्या कामामध्ये आपल्याला यश येते. आपण जिथे ज्या ठिकाणी काम करत असो तिथे आपला मान सन्मान टिकून राहते आणि आपल्या पतीच्या मुलांची प्रगती होते. आणि गुरुग्रह असा ग्रह आहे की तुमच्या कुंडलीतील इतर सगळे ग्रह जरी निगेटिव्ह असतील आणि ग्रह एकटा जरी पॉझिटिव्ह असेल तर तुमच्या तुम्हाला जीवनामध्ये यश प्राप्ती होते, तुम्हाला दीर्घ आयुष्य मिळते. म्हणजे गुरु ग्रह हा अत्यंत महत्त्वाचा ग्रह आहे आपल्या कुंडलीतील. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप सारे चांगले पॉझिटिव्हली बदल घडत असतात. त्यामुळे गुरुग्रह हा मजबूत करणे खूप जास्त महत्त्वाचं आहे. गुरुचरित्रामध्ये सांगितलंच असेल, तुम्ही वाचला असेल गुरुचरित्र ग्रंथ कुणी, तर जर देव आपल्यावरती जर का कोपले तर गुरु आपल्याला वाचवतात, पण गुरु जर का कोपले तर देवसुद्धा आपल्याला वाचू शकत नाही. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी गुरूंची, देवाची, आपल्या आपले जे इष्टदेव आहे त्यांची पूजा करणे, श्रीहरी विष्णूंची पूजा करणे, देवी महालक्ष्मीची पूजा करणे आणि त्यांच्याबद्दल उपाय करणे हे अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं. जण पैशासाठी, धनधान्यासाठी माता लक्ष्मीची सेवा करतात, माता लक्ष्मीचे उपाय करतात, ते अगदी बरोबरच आहे. पण अनेक ठिकाणी काय होते की पैसा तर खूप येतो पण पैसा टिकत नाही, हाताला यश येत नाही, पैसे येतात त्याच अनेक मार्गांनी ते निघून जातात. लक्ष्मी ही चंचल असते, त्यामुळे आपल्याला लक्ष्मी सोबतच, माता लक्ष्मीसोबतच भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करणे देखील अनिवार्य होते. गुरुवार हा श्रीहरी विष्णूंना समर्पित वार आहे, त्यामुळे तुम्ही गुरुवारी दररोज जर का तुमच्याच्यानं होत नसेल तर फक्त गुरुवारी फक्त तुम्ही गुरुवारी श्रीहरी विष्णूंची पूजा करा, विष्णू सहस्त्रनामाचा जप करा आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यामुळे आमूलाग्र बदल तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अनेक चांगले बदल तुम्हाला घडताना दिसतील. तर गुरुवारी अजून एक काम तुम्ही करू शकता, म्हणजे ज्यांचा कुंडलीतील गुरुग्रह हा कमजोर आहे त्यांनी गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे. दर गुरुवारी तुम्ही पिवळे वस्त्र परिधान करा. भगवान बृहस्पतींना पिवळे वस्त्र हे खूप आवडतात, त्यामुळे तुम्ही दर गुरुवारी पिवळे वस्त्र हे परिधान करायला विसरू नका. तर दर गुरुवारी आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजा करायची आहे. कुणाकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती फोटो असेल त्यांनी त्याची पूजा केली तरी चालते, किंवा तुमच्याकडे जर का श्रीहरी विष्णूंचा फोटोही नसेल, मूर्ती नसेल तर सत्यनारायण भगवानचा फोटो असेल त्याची पूजा केली तरी चालते. आणि तीही जरी नसेल तर आपले बाळकृष्ण जे आहेत, कृष्ण आहेत, त्यांची तुम्ही मूर्ती तुमच्याकडे सगळ्यांच्याकडेच असतात, तर त्यांची मूर्तीला तुम्ही त्यांच्या मूर्तीला तुम्ही अभिषेक करायचा आहे. हे दर गुरुवारी करायचं आहे. आणि अभिषेक करताना तुम्ही पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे, नंतर दुधाने अभिषेक करायचा आहे, परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही अकरा वेळेस करू शकता, एकवीस वेळेस करू शकता किंवा एकशे आठ वेळेस तुम्ही हा जप करू शकता. आणि त्यानंतर दर गुरुवारी श्रीकृष्णांना पिवळे फूल अर्पण करायचं आहे, केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे, गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुमच्याजवळ कुठे केंद्र असेल, श्री स्वामी समर्थांचं केंद्र असेल, तिथे जाऊन तुम्ही केळीचे गुळाचे तुम्ही दान करू शकता किंवा दत्त मंदिर असेल तिथे तुम्ही जाऊन केळीचे आणि गुळाचे दान तुम्ही दर गुरुवारी करू शकता. तर ह्या सर्व उपाय आपण यासाठी करायचं असतं की लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी, घरामध्ये बरकत येण्यासाठी ह्या सर्व गोष्टी आपण गुरुवारी करू शकतो. आणि विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. दर गुरुवारी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. तर विष्णू सहस्त्रनाम हे संस्कृतमध्ये आहे, अनेक जणांना येईल, अनेक जणांना ते येणार नाही. तर आपल्याकडे मोबाईल आहे, टी व्ही आहे, त्याच्यावरती आपण विष्णू सहस्त्रनाम हे लावू शकतो. आणि फक्त एवढंच करायचं आहे की मोबाईलवरती जरी लावलं तरी आपण देवघरामध्ये देवाच्या समोर हात जोडून सकाळ संध्याकाळ तुम्ही ही सेवा केली तरी चालते. देवाच्या समोर बसायचं आहे आणि विष्णू सहस्त्रनाम ऐकायचं आहे. आणि त्यानंतर जर का तुमच्याकडे व्यंकटेश स्तोत्र असेल तर मराठीमध्ये देखील व्यंकटेश स्तोत्र आहे, तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र देखील सकाळ संध्याकाळ तुम्ही वाचू शकता किंवा तुमच्या यथे यथाशक्तीप्रमाणे तुमची जर खूप इच्छा असेल तर तुम्ही अकरा वेळेसही देखील वाचू शकता किंवा एकवीस वेळेस देखील तुम्ही वाचू शकता. तर दर गुरुवारी आपल्याला ही सेवा करायची आहे, हे उपाय आपल्याला करायचे आहे. तो पाठबळ हे मजबूत होण्यासाठी गुरुवारी तुम्ही आवर्जून पिंपळाचे झाड, केळीचे झाड किंवा तुळशीचे झाड तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये लावू शकता. म्हणजे तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये केळीचे झाड लावू शकता, पिंपळाचा वृक्ष लावू शकता किंवा तुळस देखील लावू शकता. तर तुळस ही अत्यंत पवित्र असते, त्यामुळे काळजी घ्यायची आहे आपण तुळस जिथे लावू तिथं ही पवित्रताच असली पाहिजे. तर दर गुरुवारी तुम्ही म्हणजे भगवान श्री हरिविष्णू किंवा भगवान सत्यनारायण किंवा भगवान श्रीकृष्ण यांची पूजा करत असाल त्यांच्यासोबत पिवळ्या फुलासोबत तुम्ही त्यांना तुळशीपत्र हे अर्पण करायला विसरू नका. आणि दर गुरुवारी तुम्ही तुळशीला दोन थेंब दूध हे वाहायलाही विसरू नका. दोन थेंब, अगदी दोन थेंबच दूध आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. त्यामुळे आपलं गुरुबळ हे मजबूत होते, आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. आणि अजून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला शक्य तेवढा जप तुम्ही करू शकता. दर गुरुवारी तुम्ही हे करा. तर तुम्ही तुमचं काम करत असताना देखील हा जप करू शकता. म्हणजे देवाला फक्त श्रद्धा हवी असते. आपण श्रद्धेने जे काही काम करू ते चांगलंच असते, त्याचं फळही चांगलंच मिळते. त्यामुळे तुम्ही कामात जरी असणार तरी तुम्ही तुमच्या मुखाने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही करा आणि तुम्हाला या सर्व गोष्टीचं नक्कीच चांगलं फळ मिळेल. तुमचा गुरुग्रह हा स्ट्रॉंग होईल. तुमच्या कामामध्ये जे काही अडथळे येत असतील, यशाच्या मार्गामध्ये जे काही अडथळे येत असतील ते कमी होतील. मुलांची, पतीची भरभराट होईल. तर महिलांनो, म्हणजे घरातील ज्या बायका असतील त्यांनी हा हे उपाय दर गुरुवारी, गुरुवार टू गुरुवारच आपल्याला हे उपाय करायचा आहे. कारण आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे आजकाल खूप धावपळ होते, सगळ्यांचीच धावपळ होते. त्यामुळे फक्त गुरुवारी जरी हा आपण हे उपाय केले, भगवान श्री हरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजा करण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा. माता लक्ष्मीची पूजा करताना तुम्ही श्री सुक्तमचा पाठ देखील करू शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्ही अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकशे आठ वेळेस किंवा नाहीच जमलं तर पाच वेळेस किंवा एक वेळेस जरी देखील तुम्ही सकाळ संध्याकाळ जरी तुम्ही श्री सुक्तमचा पाठ केला तरीसुद्धा चालते, काही हरकत नाही. तर तुम्ही या सर्व उपाय नक्की करा, तुम्हाला या सर्व उपायांचा नक्कीच चांगला अनुभव येईल. धन्यवाद.